दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज ही 22वी धम्म परिषद पूर्ण येथे आज आणि उद्या संपन्न होणार आहे. भंतेजींनी आताच आपल्या प्रस्ताविकामध्ये अनेक गोष्टीचा उहापोह केला. मला इथं माझ्या बौद्ध उपासक आणि उपासिकांना सांगायचं ही 22वी धम्म परिषद आहे. धम्म परिषद झाल्यानंतर आपण धम्माचं काम ज्या गतीनं करायचं पाहिजे ते आपण करत नाही. भंतेजीने सांगितलं की काही जणांनी सांगितलं की बाहेरचे भंतेजी आले, भंतेजीला काय देतात. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, मी 4 देशामध्ये जाऊन आलो, थायलंड असेल, कोरिया असेल, भंतेजीने जे सांगितलं ते बाहेरच्या देशातले कोणी काही देत नाही, सर्व तुमच्या ताकदीवर आणि धम्माच्या कामावर आणि तुमच्या मदतीवरच हे धम्म परिषद पुढे चालणार आहे. हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. हे भंतेजी जे आहेत त्यांची तळमळ आहे. उपयुक्त महाथेरो या जिल्ह्यामध्ये पूर्णापासून गेल्या 50 वर्षापासून धम्माची चळवळ त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. पूर्णा शहर असेल, परभणी असेल, मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, भारत असेल आणि भारताच्या बाहेर जर कोणी धम्माची चळवळ गतिमान करण्याचं काम केलं असेल तर आदरणीय उपयुक्त महाथेरो भंतेजी यांनी केलेलं आहे. आणि त्याच ताकदीनं धम्माचं काम त्यांना पुढे नेण्यासाठी तुमचे जे बौद्ध उपासक आणि माझ्या माता भगिनीची जी ताकद आहे तुमच्यामुळं आज धम्म आपला जिवंत आहे उपासकामुळं, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं.
आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समिती पूर्णा द्वारा आयोजित ह्या 22व्या बौद्ध धर्म परिषदेसाठी उपस्थित आज स्वर्गीय भदंत उपाळी थोरे यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त एकत्र जमलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी केवळ भारत देशामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये आपला संदेश पोहोचवला. त्यांनी अहिंसा, करुणा आणि समानतेचा मंत्र जगाला दिला. आणि ज्यांनी मला आत्ताच लेह लडाखला येण्याचा I welcome you on behalf of my district people. आजच्या जगाला बघा, तथागत गौतम बुद्धांनी एवढ्या वर्षापूर्वी शांतीचा, समानतेचा, अहिंसेचा आपल्या सर्वांना संदेश दिला, तरी देखील आज जगामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या संदेश आणि त्यांच्या विचार आचरणात आणण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आपल्याला, असं वारंवार बघायला मिळतं. आत्ताच डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी सांगत होते की पंचशीलातील 5 सूत्र काय काय सांगतात आपल्याला, की जीव हिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, असत्य न बोलणे, नशा सेवन न करणे. भगवान बुद्धांनी आपल्या धम्माच्या शिकवणीत जे 4 मुख्य तत्व दिले आहेत त्यामध्ये जीवन दुःखमय आहे, दुःखाला कारण असते, दुःख संपवता येते आणि दुःख संपवण्यासाठी अष्टांगिक मार्ग अनुसरावा लागतो. आपल्याला आज बघा, जेव्हा जग हे जळतंय, आपण बघतो रशिया युक्रेनमध्ये काय चालू आहे, आज इस्रायल हमासमध्ये काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला विचार पडतो की खरंच आज देखील गौतम बुद्धांनी दिलेल्या शिकवणी अंगीकारणं हे गरजेचं आहे. धम्माची गरज कशासाठी आहे? धम्माने आपल्याला काय शिकवण दिलेली आहे? तर आपल्याला समानतेसाठी बुद्ध धम्म आज पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या देशाला दिलं आणि ब्रिटन म्हणतं आमचं जी लोकशाही आहे ती जगातली सर्वात जुनी लोकशाही आहे, पण आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, लिखित संविधान ब्रिटनमध्ये आज देखील नाही, जे आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार समानतेचा दिला, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच आज मी या ठिकाणी पालकमंत्री आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी महिलेला सुद्धा पुरुषाबरोबर समान हक्क अधिकार दिले. बौद्ध धर्माच्या आपल्या लोकांचा वापर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करतात. नुसतं म्हणले संविधान हटवणार हटवणार हटवणार.
पण ज्यांनी स्वतः 82 वेळा संविधानामध्ये बदल केले त्यांनी अशा खोट्या अफवा पसरवण्याचं काम नाही. तुम्हाला कदाचित माहिती नसणार, आपल्या देशाचं वैभव आपण ज्यांना पूजतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झाले तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या मैत्रिणीला लंडनला पत्र लिहिलं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत केलं, असं आनंदाने पत्र लिहिलं. नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचंच काम ह्या लोकांनी केलं आणि उगाच पुतना मावशीचं प्रेम दाखवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा ही मंडळी प्रयत्न करतात, ह्याची सुद्धा जाणीव आपण ठेवली पाहिजे. आज मला सांगायला आनंद होतोय की या ठिकाणी आत्ताच मला आपले लडाखचे भिक्खू संघसेना महाथेरोजींनी मला सांगितलं की तुमचे मुख्यमंत्री जे आत्ता सुद्धा मुख्यमंत्री आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी लडाखला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केलाय आणि ते चॉपरने आले होते आणि तुम्ही तिथे येऊन भेट द्या, हे आमंत्रण मला भिक्खू संघसेना महाथेरोजींनी दिलेलं आहे. हा जो कार्यक्रम या ठिकाणी होत आहे ह्या परिसराला सुद्धा पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर त्यांनी आपल्या इथं जे लायब्ररी इथं आपण वाचनालय, अद्ययावत वाचनालय तयार केलेलं आहे आणि त्यातून अनेक जण मोठमोठ्या पदांवर कार्यरत झालेले अधिकारी झालेले असं मला सांगण्यात आलं. ते वाचनालय सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे जेव्हा झाले त्यांनी 1 करोड रुपये एवढा निधी बडोले साहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिला आणि ती लायब्ररी या ठिकाणी कार्यान्वित आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे नेहमी सर्वांना सोबत घेऊन चालतं आणि त्यातल्या त्यात आपल्या विश्वाला, आपल्या देशाला महान काम करून गेलेले आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांनी दिलेलं संविधान याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न सातत्याने भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी करत असतात आणि त्यांचीच कार्यकर्ती म्हणून आपल्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा भिक्खू महाथेरोजींनी सांगितलं यात्री निवाससाठी 5 करोड, बुद्ध विहारसाठी 3.5 करोड, फूट ओव्हरब्रिजसाठी पैसे, हे सगळ्या गोष्टी पालकमंत्री म्हणून मी करण्याचा आपल्याला शब्द देते की प्रामाणिकपणे मी प्रयत्न करेन. परिषदेला मी शुभेच्छा देते, आपले मनापासून आभार मानते आणि जमलेल्या सर्व उपासक उपासिकांना सुद्धा त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती, आनंद सातत्याने राहो ह्याच शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम.